मामा, आता पोरं आहेत, काही केलं तरी माकडाची जात आणि पोरात जातीत, काय बदल आहे? संग यायला नाही का आणखी?
संगे अरे सकाळी म्हणत होते ते आत्याकडे जायचे, आत्याकडे जायचे, मग तुमच्याच घरी जाते काय का?
आज क्लास सुटल्यावर
येता येता हा. सकाळी म्हणत होते हो जायचे म्हणून.
मामा, जाऊ का मग मी? मोबाईल माझ्या घरी राहिला, मी जातो घरी आता.
गहू कमी सातूच नाही दिसते त्याच्यात. आयला दगड माती. अरे थांब ना, वजन तर-
गाडी करा, गाडी.
गाडी करायची. ए राम्या, एकदम चिकणे दिसलं पाहिजे बरं का, एकदम कॉलेज कुमार.
अरे आता काय लग्न करायचं काय तुम्हाला बरोबर?
ए डांगऱ्या, अरे तो या पार मसनात गावऱ्या चालल्या ना, गप्पच की.
ए भाऊ, अख्खी क्रिकेटची टीम काढू शकतो, माझं काय माणसात काढतो तू?
तुमचं काय माणसात काढायचं, तुमचं लय मोठं आहे हो.
काय?
मन
राम्या, कर केल्या का आमची सेवा?
काय करू सेवा?
केस काढायचे.
ए. राम राम, जय राम भाऊ.